sangamner तालुक्यातील कनोली येथील माननीय श्री भाऊसाहेब संतुजी थोरात माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात सोमवार 6 मे 2024 रोजी बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले असून कनोली विद्यालयातील माजी विद्यार्थी श्री शिवप्रसाद वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे नियोजन करण्यात आले. सोमवारी सकाळी 9 वाजता शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सीताराम पाटील वरपे, पोलीस पाटील साहेब वरपे, ग्रामपंचायत सदस्य बंडोपंत वरपे, संचालक नामदेव वरपे, संचालक केशवरावजी वरपे, दशरथ गंगाधर वरपे, ज्ञानेश्वर वरपे, पाराजी जगताप, ज्येष्ठ नागरिक रमेश पारखे, विद्यालयाचे प्राचार्य के. M. Varpe sir, Subhash Varpe sir, Marathi विभागाचे प्रमुख खरात सर, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री खरात सर यांनी केले तर आभार वरपे सुभाष सर यांनी मांडले. सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
आणि आपल्याला मला शिवप्रसादचा मागे ज्यावेळेस शिवप्रसादनं योगाचे क्लास घेतले त्याच वेळेस मी त्याला हा विचार मी त्याच्यासमोर मांडला होता की शिवप्रसाद, आपल्याला सुट्टीमध्ये बालसंस्कार शिबिर घ्यायचं आहे. आपल्याला अभ्यासाव्यतिरिक्त मुलांचं मनोरंजन कशा प्रकारे करता येईल, त्यातून मुलांच्या वेगवेगळ्या कलागुणांना वाव कशा प्रकारे देता येईल, असा विचार मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही सर्वांनी केला.
शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. खरोखर अतिशय एक चांगला उपक्रम सुरू केल्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं शिवप्रसादचे या ठिकाणी आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री वरपे सर.